आई यांच्या हस्ते तेलंगेताई यांचं स्वागत होत आहे. यानंतर प्रत्येक महावैष्णव मेळावा असो, कुठलाही आध्यात्मिक कार्यक्रम असो, हिरिरीनं सहभाग घेणारे हरिभक्तपरायण सुनील मामा झांबरे यांचं स्वागत गुरुवर्य भगवान बाबा शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुनील मामा झांबरे. ज्यांच्या अमोल महाराज जाधव, महावैष्णव मेळाव्याची गान कोकिळा. त्यांची कीर्तन सेवा सुद्धा या महावैष्णव मेळाव्यामध्ये झालेली आहे. बाबांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार होत आहे. यानंतर आपल्या राज महाराज पाटील. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. टाळ्या वाजवा जोरात सर्वांनी एकदा. यानंतर आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये अतिशय सुंदर गायनानं सर्वांना मंत्रमुग्ध करणारे स्वरसम्राट हरिभक्तपरायण विलास महाराज खंदारे यांचंही स्वागत बाबा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हरिभक्तपरायण विलास महाराज खंदारे.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. यानंतर
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
यानंतर
दुसरे चरण.
वैष्णव मेळावा भविष्यमान पवन नंदू सवडे यांचं स्वागत बाबा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पवन नंदू सवडे. सर्वांनी टाळ्या वाजवायचं. यानंतर
शंख शंख एवढ्या लवकर नाही सापडणार ना.
सर्वांचे भोले शंकर. यानंतर.
वैष्णव मेळाव्यासाठी ज्यांची दरवर्षी उत्तम अशी मंडप व्यवस्था असते असे हरिभक्तपरायण परमेश्वर परमेश्वर कुमकर यांचं स्वागत हरिभक्तपरायण गुरुवर्य भगवान बाबा शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परमेश्वर कुमकर. आपल्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्तम अशी साऊंड व्यवस्था, कुठलाही व्यत्यय न येता आपण अतिशय शांततापूर्वक श्रवण करतो अशी उत्तम साऊंड व्यवस्था पुरवणारे, सांगा ते नाव काय त्यांचं? वैभव दादा जाधव यांचं बाबांच्या हस्ते स्वागत होईल. वैभव जाधव. गेल्या 4 दिवसामध्ये आपण अनेक यावर्षी आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये राम श्याम खंदारे यांनी या मेळाव्यामध्ये ओम श्याम खंदारे आणि राम श्याम खंदारे या दोघांचाही, ठीक आहे, आणि ओम श्याम खंदारे या तिघांचाही बाबांच्या हस्ते सहर्ष स्वागत होत आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्रिमूर्ती.
या महावैष्णव मेळावा संत महंतांच्या मुखातून आपण सेवा केलेली आहे. तर या कीर्तन सेवेचे जे संयोजक आहेत त्यांचंही स्वागत करणं अगत्याचं ठरतं. पहिल्या दिवशीचे कीर्तन सेवेचे संयोजक श्री आत्माराम माणिकराव सवडे यांनी सत्कारासाठी समोर यायचं आहे. आत्माराम माणिकराव सवडे पहिल्या दिवशीची कीर्तन सेवा झाली त्याचे संयोजक. यानंतर चिरंजीव पवन पंडितराव टेकाळे सर्वांनी समोर या. रामभाऊ सवडे, प्रल्हाद रायसिंग राठोड सर्वांनी सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचे.
मी ग्रुपमध्ये नाही आहे बाबाच्या.
जे कोणी उपस्थित नसतील त्यांनी
कोण आहे ॲडमिन? कोण आहे? पहिले होतो, कसं काय कटलं मग कसं मला?
शूटिंग चालू होती का?
हा, मी पुरी शूटिंग घेऊन राहिलो.
नाही, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू.
या सर्व दात्यामुळं आपण या 4 दिवसामध्ये कीर्तन सेवेचा लाभ घेऊ शकलेलो आहोत. चला महाराज,
लय मोठे झाले तुमचे. मी 3-4 मिनिटात उरकवली. पुश करायचं ना, कंटिन्यू का ठेवायचं? कारण ते शेवटी काय
आजची जी चौथ्या दिवशीची कीर्तनच्या घरातील कोणी जर सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित असेल तर त्यांनी सत्कारासाठी समोर यायचं आहे.
शंख वाजवताना संपूर्ण तुमच्या.
या समोर. गेल्या 4 दिवसामध्ये पहिल्या दिवसाचे अन्नदाते कैलास श्रीरंग सवडे, समाधान या समोर या. समाधान बळीराम सवडे, प्रकाश संपतराव घोडसे, लक्ष्मण भाऊराव कराळे, हरिभक्त परायण दत्तात्रय भीमाजी सवडे, कैलास बाजीराव सवडे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, हरिभाऊ गुलाबराव सवडे सर्वांनी लवकर सत्कारासाठी समोर या. ज्यांचं कोणी उपस्थित नसेल त्यापैकी तर घरातील कोणी व्यक्ती असेल तर सत्कारासाठी समोर या. हरवं झालं आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा. असंच त्यांचं योगदान आपल्याला नेहमीसाठी मिळावं. सविद्य पत्नी सत्कार स्वीकारत आहे. यानंतर आज महाप्रसाद हरिभक्तपरायण दिलीप रावसाहेब सवडे, कृष्णा दत्तात्रय चके आणि शुभम गोडसे. ज्या भव्य दिव्य मंडपामध्ये आपण बसलेलो आहोत, संपूर्ण साऊंड व्यवस्था, डेकोरेशन आणि संपूर्ण मंडपाचा खर्च ज्यांनी आपल्या सर्व खर्चाचा भार आपल्या खांद्यावर उचललेला आहे असे हरिभक्त परायण
वैभव सोनसाळे.
श्रीफळ देऊन यथोचित सत्कार होईल. हरिभक्त परेश महाराज सोनसाळे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हरिभक्त परायण दरवर्षी संपूर्ण मंडप आणि डेकोरेशन, साऊंड सिस्टीमचा संपूर्ण खर्च यांच्या वतीनं केला जातो. चार आणि श्रीफळ ज्या दात्यांनी पुरवलेलं आहे असे हरिभक्तपरायण बबनराव दात्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे असे महादेव संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण भाऊराव म्हातारबा दरेकर यांचं स्वागत बाबांच्या हस्ते होईल. लवकरात लवकर समोर या. भाऊराव म्हातारबा दरेकर ज्यांनी आपल्याला या 4 दिवसामध्ये केलेला आहे असे शुभम गोडसे, विकास बद्री प्रसाद गोडसे आणि संतोष सखाराम सावडे.
काल आपला जो भव्य दिव्य पालखी सोहळा संपन्न झालेला आहे त्यासाठी स्वामीनाथ आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये विनेकरी असणारे श्री हरिभक्तपरायण महादेव दादा चाटे यांचं बाबाच्या हस्ते स्वागत होईल. महादेव दादा चाटे. तरी हरिभक्तपरायण महादेव दादा चाटे सत्कारासाठी समोर या. कुठे असता? महावैष्णव मेळाव्यामध्ये हार्मोनियमची साथ देणारे हरिभक्तपरायण सेनपड सवडे यांचा स्वच्छला न चुकता त्यांची हार्मोनियमची साथ असते आणि त्यांच्यामुळेच सर्व भजनी मंडळीला उत्साह येतो असे हरिभक्तपरायण सेनपड महाराज सवडे.
वरतीकडे पाय.
गेले 4 दिवस आपण ज्यांच्या हातचं अन्न खाऊन अतिशय पुष्ट झालेलो आहोत आणि वेळेवर आपण सर्व कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार. त्याचप्रमाणे यांना साथ करणारे देवीदास अण्णा सवडे यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचे. देवीदास अण्णा सवडे उर्फ पप्पू समोर या. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना उत्साह वाढवा.
देण्यात येत आहे. आपण कृपया समोर यावं. आमच्या अकोला नगरीमध्ये खरोखर अतिशय उत्तम असा मृदंग वादक आपण तयार केलेला आहे. एकदा यथोचित स्वागत होत आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.